नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज मी सादर करीत असलेल्या भावस्पर्शी कथेचं शीर्षक आहे मिस यू. लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया मिस यू. मागच्याच महिन्यात आम्ही आमच्या ग्रॅज्युएशनचे मित्र पुण्याच्या FC रोडवरील एका रेस्टॉरंटमध्ये भेटलो होतो. वर्षातून एकदा तरी भेटायचेच असा हा उपक्रम गेल्या 10 वर्षापासून अखंड चालू आहे. पण नेहमी अगदी उत्साहाने भाग घेणाऱ्या वरदची अनुपस्थिती यावेळी सगळ्यांना प्रकर्षाने जाणवली. परवा वरदचा मुलगा राज, त्याने त्याच्या DPवर टाकलेला फोटो आणि त्याखालचा मेसेज बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. वरदच्या एका छानशा फोटोखाली त्याने लिहिलं होतं, मिस यू डॅड. खरंच गेले 6 महिने वरद घराबाहेर पडतच नव्हता. आम्हा मित्रांचंच वरदकडे जाणं येणं असायचं. आमच्यापैकी कुणाचंही तसं राजबद्दलचं मत फारसं चांगलं नव्हतं आणि त्याला कारणही होती तशीच. मी सुद्धा एक 5-6 महिन्यांपूर्वी वरदकडे गेलो होतो. त्यावेळी वरद राजला म्हणत होता, अरे राज, अरे माझा तो मोबाईल फोन बघ ना जरा, तो 2 आठवड्यापासून बंद आहे रे, तेवढा प्लीज दुरुस्त करून आणशील का? डॅड, अहो महिना अखेर आहे आता, पुढच्या महिन्यात रिपेअर करून म्हण. असं म्हणणाऱ्या राजने त्याच्या मुलासाठी मात्र नुकताच एक 25,000 हजाराचा नवीन मोबाईल फोन घेतला होता. वरदच्या चष्म्याची काच बदलायला सुद्धा तो टाळाटाळ करत होता. शेवटी मीच ती त्याच्या चष्म्याची काच बदलून आणली होती. 3 महिन्यांपूर्वी डॉक्टरांनी वरदला MRI करून घ्यायला सांगितलं, पण तेव्हासुद्धा पैशाचं कारण देत राजने तो उशीरच केला होता. अहो एवढंच काय, वरदची रोजची लागणारी संपलेली औषधंसुद्धा जवळजवळ एक आठवडाभर उशीर आणली. जवळजवळ असाच काहीसा अनुभव आला होता माझ्या इतरही मित्रांना राजच्या बाबतीत. हळूहळू वरदचं घरातलं चालणं फिरणं तेही बंद झालं आणि त्यानंतर त्याची झालेली अवस्था आमच्याकडून बघवतही नव्हती. वरद आपला त्याच्या रूममध्ये एकटाच पडून असायचा. राजला त्याच्या डॅडकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नव्हता. शेवटची इच्छा म्हणून माझ्या मित्रांना भेटायला बोलव रे अशी वरदची मागणी राजने पूर्ण केली, पण जरा उशिराच. आम्ही भेटायला गेलो तेव्हा वरद बोलूसुद्धा शकत नव्हता, पण अगदी डोळे भरून बघून घेतलं ना त्याने आम्हा सर्वांना.
शेवटी व्हायचं तेच झालं आणि आमचा मित्र वरद हे जग सोडून निघून गेला. राजने फोटोखाली लिहिलेला मेसेज मिस यू डॅड बघितला आणि सर्वांनाच आश्चर्य वाटलं. जिवंत असताना पूर्णपणे दुर्लक्ष आणि आता मिस यू. औषधं, नाश्ता आणि जेवण हे जर वेळेवर मिळालं असतं आणि तसेच योग्य ती काळजी घेतली असती तर कदाचित वरद अजूनही काही वर्ष जगला असता. असो, मागच्याच आठवड्यात बँकेच्या काही कागदांवर सह्या घ्यायच्या म्हणून राज माझ्या घरी आला होता आणि गप्पांच्या ओघात त्याने जे सांगितलं ते ऐकून मात्र मला अगदी धक्काच बसला. काका, अहो मला समजायला लागल्यापासून ना मी बघतोय ती डॅड आणि आईची सतत भांडणं, घरात सतत असं टेन्शन असायचं. आणि आईकडून तर मी ऐकलं होतं की डॅडना अनेक व्यसनं आहेत, त्यामुळे आमचं मोठं घरसुद्धा विकावं लागलं आणि आम्ही शेवटी भाड्याच्या घरात राहत होतो. त्यांच्या व्यसनांमुळे सतत पैशाची चणचण भासायची आणि अहो त्यामुळे ना माझ्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड प्रचंड राग निर्माण झाला होता आणि म्हणूनच त्यांच्या बाबतीत माझ्याकडून अशा या सगळ्या अक्षम्य चुका झाल्या हो. नुकतंच खरं काय ते समजलं आणि तेव्हापासून मला अगदी खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय. मी चुकलो हे मी मनापासून मान्य करतो काका. अरे पण राज, असं काय सत्य समजलं तुला? मी विचारलं. अहो काका, त्यांच्या कपाटात मला एक अल्बम सापडला आणि त्यांची डायरी होती. अहो काका, डॅड माझ्यावर किती प्रेम करायचे हो, किती लाड करायचे ते फोटो बघितल्यावर मला समजलं. मला चांगल्या शाळेत ॲडमिशन मिळावी म्हणून त्यांनी किती खटाटोप केले आणि मला ॲडमिशन मिळाल्यावर किती आनंद झाला होता त्यांना, हे मला त्यांची डायरी वाचून समजलं. खरंच मला घडवण्यामध्ये आईपेक्षा त्यांचाच जास्त वाटा होता हेही समजलं मला. अहो आणि पुढची गोष्ट समजल्यावर तर मला अगदी खूपच मोठा धक्का बसला हो काका. आणि खरं सांगू का, माझी मलाच लाज वाटायला लागली. अरे अरे पण राज, काय असं समजलंय तुला अजून? मी विचारलं. अहो काका, डॅडना व्यसनच नव्हतं, ते माझ्या आईच्या भावाला म्हणजे मामाला व्यसन होतं. डायरीतलं ते शेवटचं पान काका ज्या दिवशी माझी आई गेली ना त्या दिवशीच आहे. डॅडनी आईसाठी लिहिलं आहे, माझे तोंड मी प्रयत्नपूर्वक बंद ठेवेन आणि तुला दिलेले वचन मी जिवंतपणी मोडणार नाही.
राजला तुझ्या आणि तुझ्या भावाचे दुष्कृत्य कधीही सांगणार नाही. अहो काका, ह्याच्या पुढची सगळी पानं डायरीमधली कोरी आहेत हो. त्या त्या कोऱ्या पानांकडे बघून ना मला अगदी धस्स झालं. डॅडनं मला काहीतरी सांगायचं होतं. काय असेल हो काका ते? खरंच विचार करून मी अगदी अस्वस्थ होत होता. अहो, परवा सुदैवाने लॉकरमध्ये मला एक पाकिट मिळालं आणि त्या पाकिटात असलेल्या चिठ्ठीमुळे खरंच सांगू का, ते दडलेलं सत्य समजलं मला. माझ्या मामाला ना आधी गुटखा आणि नंतर दारूचं आणि त्याचबरोबर जुगाराचंही व्यसन लागलं होतं. जुगारात त्याने खूप पैसा घालवला, मोठं कर्जही केलं डोक्यावर आणि मग ते फेडण्यासाठी आईच्या हट्टापायी डॅडना आमचं घर विकावं लागलं. तरी मामा सुधारला नाही आणि आम्ही कर्जबाजारीच झालो. मला आधी वाटायचं की हे सर्व डॅडमुळे झालं आहे, पण ती चिठ्ठी वाचली आणि माझे डोळे उघडले हो. पण मला हे सत्य समजेपर्यंत वेळ निघून गेली होती काका. त्या चिठ्ठीत यापेक्षा भयानक सत्य दडलेलं होतं. अहो, मी आई डॅडचा मुलगाच नाही, तर आईचा तिच्या लग्नाआधीच्या प्रेमसंबंधातून झालेला मुलगा. अनाथाश्रमात ठेवलं होतं मला. आईने हे सर्व डॅडपासून 2 वर्ष लपवून ठेवलं. पण जेव्हा कळलं ना, तेव्हा डॅडने अगदी मोठ्या मनाने ते कटुसत्य पचवलं आणि मला अनाथाश्रमातून घरी घेऊन आले आणि माझ्यावर अगदी पोटच्या मुलासारखं प्रेम केलं. स्वतःकडे दुर्लक्ष केलं, पण मला घडवलं. आणि मी मात्र त्यांना यत्किंचितही पुत्रसुख देऊ शकलो नाही हो काका. खरंच डॅडचं मोठं मन आणि चांगुलपणा मला कधी समजलाच नाही. मला समजलं असतं तर माझ्याकडून हा असा अक्षम्य अपराध कधी घडला असता का हो काका? डॅडना खलनायक समजून मी त्यांच्यावर नेहमीच चिडचिड केली. त्यांच्या आजारपणात अगदी अखेरच्या क्षणाला सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. खरंच मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. डॅड, मी तुमचा अपराधी आहे हो. प्लीज प्लीज मला माफ करा. I really मिस यू dad, मिस यू. खरंच राजच्या आवाजात काळजाला भिडणारी आर्तता होती. पाणावलेल्या डोळ्यांनी मग मी राजचं सांत्वन केलं. राजबद्दल गैरसमज केल्याने निर्माण झालेल्या अपराधीपणाला, माझ्या मनातल्या अपराधीपणाला प्रयत्नपूर्वक लपवत नकळत मीही म्हणालो, yes Varad, मिस यू, we too मिस यू. काय मंडळी, आवडली ना आजची कथा? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. बरं, आजची आपली कथा आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, मित्रमंडळींनाही शेअर करा आणि त्यांना आपलं सस्नेह चॅनल सबस्क्राईब देखील करायला सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.